ओवाळा येथे स्वाब संस्थेतर्फे सापाबद्दल मार्गदर्शन कार्यक्रम. कोणतेही जर मंत्राच्या साह्याने उतरवत नाही. आपले जीव वाचवण्याकरता नागमोत्याकडे मांत्रिक न जाता दवाखान्यातच जाऊन उपचार करा. यश कायरकर. आपल्या जिल्ह्यात व परिसरात मोजकेच विषारी साप असून त्यासारखे दिसणारे अनेक बिनविषारी साप आहेत. त्यामुळे सर्पदंशाच्या नंतर घाबरून जाऊ नका व शासकीय रुग्णालयात जा व स्वतःचे जीव वाचवा. जीवेश सयाम. नागभीड तालुक्यातील ओवाळा येथे साप, अंधश्रद्धा व कायदा या विषया अनुषंगाने स्वाब संस्थेचे वतीने मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. स्वाब नेचर केअर फाउंडेशन व श्री साई बाल गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. पावसाळ्यामध्ये होणाऱ्या सर्पदंशाच्या घटनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली असते. त्यामुळे अशा सर्पदंशाच्या घटना घडू नये व सर्पदंशानंतर कोणतीही जीवितहानी होऊ नये याकरिता हा सापांबद्दलचा मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी स्वाबचे पर्यावरण व स्वच्छता मोहीम प्रमुख छत्रपती रामटेके यांनी सुरुवातीला कार्यक्रमाची प्रस्तावना केली तथा संस्थेचे शैक्षणिक व कार्यालयीन विभाग प्रमुख नितीन भेंडाळे यांनी संस्थेच्या कार्याबद्दल माहिती दिली. परिसरात आढळणाऱ्या विविध विषारी, बिनविषारी व निमविषारी सापाबद्दल माहिती देत सर्पदंशाचे कारण आणि सर्पदंश टाळून नेण्याकरता घ्यावयाची काळजी, जिल्ह्यात नेमकेच विषारी साप असून त्यासारखेच दिसणारे बिनविषारी साप सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामुळे कोणताही साप चावल्यास घाबरून न जाता दवाखान्यात जावे व योग्य औषध उपचार करावा, असे संस्थेचे सर्पमित्र तथा संरक्षण दल प्रमुख जीवेश सयाम यांनी प्रमुख मार्गदर्शन करताना सांगितले. यश कायरकर यांनी मार्गदर्शक म्हणून सापांच्या अंधश्रद्धा व कायदा या विषयावर मार्गदर्शन केले. त्यांनी देशातील सर्पदंशामुळे मोठ्या प्रमाणात होणारे मृत्यू व त्या मागचे कारण आणि अंधश्रद्धा याबाबतही सविस्तर माहिती देत सर्पदंश झाल्यावर तात्काळ रुग्णालयात उपचार करा, कोणत्याही नागमोती व मांत्रिकाच्या कडे जाऊ नका, सापाचे जहर हे मंत्राने नाही ते फक्त सापांच्या विषापासून बनलेल्या विष प्रतिरोधकतामुळेच उतरू शकते. त्यामुळे नागमोत्यांकडे जाऊन आपले जीव गमावू नका व जर कोणी असे करत असेल तर त्याकरिता जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेराच्या कायद्याबद्दल व या कायद्याच्या व्यापकतेबद्दल मार्गदर्शन केले. सत्य वन्यजीव पर्यावरण करिता कार्य करणाऱ्या स्वाब संस्थेच्या वतीने पावसाळ्याच्या सुरुवातीला पावसाळ्यात होणारे सर्पदंश व मृत्यू टाळून नेण्याकरिता व लोकांचे जीव वाचवण्याच्या उद्देशाने स्वाब संस्थेमार्फत संपूर्ण वर्षभर परिसरातील गावांमध्ये हा अवेअरनेस प्रोग्राम राबविण्यात येतो.
त्याच अनुषंगाने सध्या सुरू असलेल्या गणेशोत्सवामध्ये हे प्रोग्राम गावागावांमध्ये जाऊन घेणे सुरू असून यानंतर शारदा व दुर्गा उत्सवामध्ये सुद्धा हे प्रोग्राम सतत सुरू ठेवण्याचा निर्धार संस्थेने केला आहे. या यावेळी स्वाब संस्थाचे पदाधिकारी सर्पमित्र विकास लोंबले, अमन कडकडे, अमीर करकाडे, शुभम निकेश्वर, आकाश मेश्राम, तर श्री बाल गणेश मंडळाचे संपूर्ण कार्यकर्ते, ओवाळा ग्रामपंचायतच्या सरपंचा व पोलीस पाटील तथा शेकडो ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अमान कुरेशी, News twenty four, aapki awaz.
सुंदर अशी माहिती दिली. सापांबद्दलची भीती का बरं निर्माण झाली, सापाबद्दलचे वेगवेगळे प्रकार, साप चावून का मरतात, मग साप घरी का येतात याबद्दल त्यांनी हे पण सांगितलं की जगामध्ये.